नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बघत आहे 1 किलोच्या प्रमाणात परफेक्ट अशी गोड शंकरपाळी. तर ही शंकरपाळी मैद्याची आहे बघा, आणि याला छान असे लेअरसुद्धा येतात. बघा, जवळून दाखवते आणि काही दिसते भारी आणि खाताना सुद्धा खुसखुशीत लागते अशी झाली आहे. बघा, मी छान तोडून दाखवते. खारीपेक्षाही छान अशी खुसखुशीत झाली आहे, सहज अशी तुटते, ती छान झाली आहे. तर याचं प्रमाण मी अचूक सांगितलं आहे. तुम्हाला काय करायचं, फक्त व्हिडिओ संपूर्ण बघायचा, अजिबात कुठे स्किप करू नका. स्किप करून जर बघितलं तर तुमची शंकरपाळी अशी छान खुसखुशीत खारीसारखी होतील नाही, ती अशी कडक होती. चला तर मग आपण 1 किलोच्या प्रमाणात परफेक्ट अशी छान खारीसारखी आणि असंख्य याला पदर सुटतील अशी शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवायला घेऊया. मैद्याची गोड शंकरपाळी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. इथे 1 किलो मी मैदा घेतला परातमध्ये आणि इथं 3 चमचे साजूक तूप आहे आणि इथं मी पातेल्यामध्ये 2 कप दूध घेतलं आणि साखरसुद्धा लागेल. त्या साखरेचं प्रमाण मी पाक बनवताना तुम्हाला दाखवते. चला तर मग आपण सर्वात प्रथम पाक करायला घेऊया. तर इथे पातेल्यामध्ये मी दूध गरम करायला ठेवलं आहे. या दुधाला छान एक उकळी आणून घेऊया आणि तुम्ही इथं बघू शकता छान अशी दणकून उकळी आली दुधाला आणि बघा सायसुद्धा आली आहे. तर इथं मी हे फुल क्रीम म्हशीचं दूध वापरलं आहे. तर यामध्ये अर्धा किलो साखर घालायची आहे आपल्याला, तर इथं मी घालून घेते. तर 1 किलो शंकरपाळीसाठी अर्धा किलो साखर पुरेशी आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण हे कमी जास्त करून घेऊ शकता. जास्तच गोड बनवत नाही, मध्यम प्रमाणात गोड बनवत आहे. तर आपल्याला यातली साखर सगळी विरघळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, याचा आपल्याला पाक वगैरे बनवायची गरज नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत आपण याला फिरवत राहूया. आणि इथं मी दुधामधली साखर छान विरघळून घेतली आहे. आता आपल्याला जास्त शिजून घ्यायची गरज नाही, गॅस करूया बंद आणि हे दूध संपूर्ण गार करून घेऊया. आता सगळ्यात अगोदर इथं मैद्यामध्ये किंचित मीठ घालून घ्यायचं. कुठलाही गोडाचा पदार्थ असला की त्यामध्ये किंचित मीठ घालायचं, त्याने काय होते त्या पदार्थाला चव छान येते. आता इथं माझ्याकडे तूप आहे, तर हे घालून घेते. हे हलकंसं गरम करून घेतलं मी, याने छान खुसखुशीत होतील आपली शंकरपाळी. आणि आता आपल्याला हे पीठ छान हाताने चोळून घ्यायचं. तुम्हाला तूप नसेल घालायचं नका घालू, तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. आता छान हे मी मिक्स करून घेतलं पिठामध्ये. इथे दूध आहे पातेल्यामध्ये. आपण दुधामध्ये साखर घातली होती त्यामुळे दूध आपलं थोडंसं वाढलं आहे. तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालून ही कणिक मळून घ्यायची, किंवा मग तुमचं दुधाचं प्रमाण कमी झालं तर मग अशा वेळेस काय करायचं, तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता. आणि जर गुळाचं प्रमाणसुद्धा कमी झालं पिठी साखर यामध्ये घालू शकता, त्यानेही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आता थोडं थोडं दूध घालून आपल्याला याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची. जास्त घट्ट पण नको आणि जास्त नरमसुद्धा नाही. आता छान ही मी कणिक एकजीव करून घेते. आणि तुम्ही बघू शकता इथे मी छान कणिक मळून घेतली आहे. जास्त कडकसुद्धा नाही आणि जास्त मऊसुद्धा नाही, मध्यम ही कणिक मी मळून घेतली आहे. तर आता काय करायचं, यावर ठेवायचं एक झाकण आणि अर्धा तास याला आराम करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आणि इथं आपला अर्धा तास झाला आहे आणि तुम्ही बघू शकता कणिक छान फुगली आहे, मस्त छान सॉफ्ट झाली. मळून घ्यायची अजिबात गरज नाही, ही छान अशीच ठेवायची. आता हे आपण याला बाजूला ठेवून देऊ. तर इथं मी पोळपाट घेतला आहे. तर आपल्याला याचा असा एवढा गोळा घ्यायचा आहे. बघा बॉल जेवढा आकाराचा असतो त्या आकाराचा आपल्याला असा गोळा घ्यायचा छान. एक वेळेस याला पोळपाटवर आपण हलकंसं मळून घेऊया. हातावर असा छान असा मळून घ्यायचा, थोडं त्याला असं चपटं करायचं आणि बघा हा लाटून घ्यायचा. याला अजिबात तेल तूप लावायची काहीच गरज नाही, सहज असा लाटल्या जाते. आणि पीठसुद्धा लावायची गरज नाही, असा छान लाटून घ्यायचं. आपल्याला एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची नाही, ही किंचित थोडी जाडच असावी, कारण शंकरपाळे हे जाडच असतात. तुम्ही जर पातळ पोळी लाटून घेसाल तर मग काय होईल, शंकरपाळी त्याला असे बुडबुडे येतील तळताना आणि खुसखुशीत होणार नाही. तर बऱ्याच लोकांचा असा प्रॉब्लेम असतो की आम्ही शंकरपाळी जेव्हा तळायला घेतो तर त्याला असे बबल्स येतात, तर ते होऊ नये म्हणून मी तुम्हाला सांगते, ही गोष्ट लक्षात ठेवा. कणिक छान मळून घ्या आणि शंकरपाळीची जी पोळी लाटून घेतो आपण ती किंचित थोडी जाड असावी, एकदम पातळ लाटू नका, नाहीतर मग तुमच्याही शंकरपाळ्याला असे बबल्स येतील आणि ते खाताना चांगले लागणार नाही, खुसखुशीत अजिबात होतील नाही. तर तसं करू नका, मी सांगते त्याप्रमाणेच करा. बघा याची मी इथं जाडसर अशी पोळी लाटून घेते.
बघा, इथं मी छान अशी पोळी लाटून घेतली आहे. पोळीचा आकारसुद्धा बघू शकता. इथं बघा, किंचित अशी जाडसर आहे. अशीच पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे शंकरपाळ्यासाठी. तर जास्त यापेक्षा पातळ करू नका. तुम्हाला जवळून दाखवते बघा, छान ही अशीच ठेवायची. आता आपण याला कापून घेऊया. तर इथं माझ्याकडे हे उलटणं आहे, याने मी छान कट करून घेते किंवा मग तुम्ही सुरीनेसुद्धा कट करून घेऊ शकता. सर्वात अगोदर उभे काप करून घ्यायचे. तर मी एकसारखे उभे काप करून घेते. बघा, 1 इंचा इतके काप करून घ्यायचे उभे. तुम्ही बघू शकता उभे कट लावून घेतले. आता याचे आडवे कट लावायचे आहे. बघा याप्रमाणे आणखी एक कट करून दाखवते बघा. आणि तुम्ही बघू शकता मी उभे आडवे कट लावून घेतले आणि तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते. आणि तुम्ही याची जाडी बघू शकता, छान अशी जाडसर आली आहे. याप्रमाणे असं शंकरपाळा झाला पाहिजे. याचप्रमाणे तुमचीसुद्धा पोळी आली पाहिजे. लाटताना छान अशी किंचित जाडसर ठेवायची, म्हणजे याचा आकार आणि बघू शकता तुम्ही छान मस्त असं दिसत आहे. सगळे काढून प्लेटमध्ये ठेवायचे. तर याचप्रमाणे मी सगळे काढून घेते. तर इथं मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं. सगळे शंकरपाळे बनवून तयार आहे. मोठी परात घ्यायची आणि त्या परातमध्ये हे शंकरपाळे छान असे मोकळे मोकळे पसरून द्यायचे बघा. आणखी या दुसऱ्या परातमध्ये मी काढून घेतले आहे. छान मोकळे मोकळे ठेवायचे, नाहीतर मग काय होते ते एकमेकाला चिपकतील. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही एक पोळी लाटायची आणि एक तळून घ्यायची, असं सुद्धा करून घेऊ शकता. आता इथं तेल आपण चेक करून बघूया. इथं मी एक शंकरपाळा घालून बघते आणि तुम्ही बघू शकता तेल छान कडकडीत गरम झालं आहे. तर यामध्ये आपल्याला शंकरपाळे घालून घ्यायचे. गॅस आपल्याला मीडियम आचेवर करून हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहे. तर मी आता यामध्ये ही शंकरपाळी सोडते. हे बघा, इथं मी झाऱ्यावर शंकरपाळी घेतली आहे. आता यामध्ये घालून घेते. जेवढे यामध्ये मावतील तेवढे शंकरपाळे घालून घ्यायचे. बघा, मी एकाच वेळेस जास्त घालत नाही. आता पलटी करायची अजिबात घाई करू नका. छान याला वरती येऊ द्या आणि मग नंतर दुसरी बाजू पलटी करून घ्या. आणि तुम्ही बघू शकता एक बाजू मी छान तळून घेतली. आता दुसरी बाजू पलटी करून घेऊया. बघा, छान हलकासा सोनेरी रंग आला आहे. दुसरी बाजूसुद्धा पलटी करून घेते. एक बाजू छान 2-3 मिनिटासाठी तळून घ्यायची.
आता ही शंकरपाळी आपल्याला हलकीशी सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. इथं शंकरपाळी बघा छान हलकीशी सोनेरी रंगावर आली आहे, काढून घ्यायची. तेल असं छान झाऱ्यातून नितळून काढायचं आणि हे एका प्लेटवर काढून घ्यायचं. बघा मस्त अशी लेयर्स आली याला, रंगही बघू शकता छान सुंदर आला आहे. अजिबात कुठेही शंकरपाळ्याला बबल दिसत नाही, तुम्ही बघू शकता. आता याचप्रमाणे सगळी शंकरपाळी आपण छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. आणि बघा इथे आपली सगळी शंकरपाळी तळून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता, जवळून दाखवते, छान लेअर आले. तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवते. बघा आतील भागामध्ये छान तळल्या गेली, खुसखुशीत झाली आहे बघा. आणि तोंडात टाकता क्षणी विरघळेल अशी शंकरपाळी झाली आणि खूप सारे याला लेअरसुद्धा आले बघा. याचा आकारसुद्धा बघू शकता. याचप्रमाणे ही अशी जाळ ठेवायची म्हणजे छान याला लेयर्स निघतात. तर इथं आपली सगळी 1 किलोच्या प्रमाणात परफेक्ट अशी शंकरपाळी बनवून इथं रेडी आहे. तर मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला लगेच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.